ए चिंटू, ए चिंटू.
ताई, दादा, दादा.
हे गणेश, जो पुढे.
रिमोट नाही, बटन आहे.
ए गायू.
येस, इकडे.
थोडं खाली वाका बघ.
काकी, थोडस मागे ना. काकी, थोडस मागे. बस, दोघांनी पण इकडे कॅमेरामध्ये स्माइल.
इस्माईल.
एकमेकांकडे बा दोघे पण. हा बा, स्माइल.
स्माइल ठेवा, स्माइल ठेवा. बाळाकडे पहा, बाळाकडे.
बाळाकडे दोन्ही पण.
दोघांनाच नामकरण ओपन कर सांगू. ते दोघांना सांग, हे ओपन करायला. गणेश, दोघं ओपन करायचं त्यांना. चल. सांगा, जोर करा.
अनावरण होत आहे आई आणि वडिलांच्या हस्ते. त्याचाच हा आता पुढचा पाळणा. आज बाळाचे नामकरण, तुम्हा सगळ्यास हे आमंत्रण. बारशासाठी आले सर्वजण, जो बाळा जो जो रे जो. बारशासाठी आले सर्वजण, जो बाळा जो जो रे जो. एकवीरा मातेचा आशिष घेऊ, चला सख्यांनो पाळणा गाऊ. एकवीरा मातेचा आशिष घेऊ, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव यशराज ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव यशराज ठेवू, जो बाळा जो जो रे जो. तर आपल्या लाडक्या राजकुमाराचं नाव आहे
यशराज.
यशराज. यशराज आपल्याच नावाप्रमाणे यशाचे मोठे मोठे शिखर गाठत राहो, हीच आपण एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते.
त्यांना फक्त फिरून पुढे घेऊन उभं राहिलं.
यश आणि राज.
दादा.
यशाची शिखर गाठता गाठता राजयोग स्वतःकडे घेणारा तो असा यशराज. यशराजला त्याच्या भावी आयुष्यासाठी सगळ्यांकडून, इथे उपस्थित प्रत्येक जणाकडून सदिच्छा.
दादा, जरा पाठी या.
हा.
दादा, त्याला घेऊन उभं राहिला.
हा, अरे उठलं.
हा थोडा पॅसेज आपल्याला रिकामा करायला लागेल.
अच्छा, हा.
मॅजिक शो आहे ना. मग सोहम, कुठलं गाणं म्हणणारस?
आई माझी शंकराची राणी.
एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा सोहमसाठी.
सगळ्यांच्या टाळ्या होऊन जाऊ दे पहिल्यांदा.
जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे.
आई माझी शंकराची राणी गो, आई माझी शंकराची राणी, गणपती बाल घेतलाय मांडीवरी गो, बाल घेतलाय मांडीवरी, गणपती बाल घेतलाय मांडीवरी गो, बाल घेतलाय मांडीवरी. आई माझी दयालू मायालू गो, आई माझी दयालू मायालू, आईने ठाण घेतलंय डोंगरानू गो, ठाण घेतलंय करल्यानू, आईने ठाण घेतलंय डोंगरानू गो, ठाण घेतलंय करल्यानू. टाळ्या होऊन जाऊ द्या.
दोन नातू आहेत माझा.
स्वर्ग सुख अनुभवतायत आजी इथेच. दोन नातू आहेत मला कौतुकाने सांगताय. आपली काय त्याच्यावरती प्रतिक्रिया आजी?
बाबू इलो, बाबू इलो ना.
आम्ही आता आनंद झाला म्हणून आलो इकडे.
बरोबर आहे, तो आनंद सगळ्यांमध्ये वाटून वाढवायचा आहे आपल्याला सगळ्यांना. असं म्हणतात ना, आनंद वाटला की वाढतो आणि दुःख वाटल्याने कमी होतो. तोच आनंद आज आपण वाटून द्विगुणित करूयात आणि अजून वाढवूयात. पण अजूनही दोन पात्र असे आहेतच ज्यांचं नाव आपण विसरतोय. आठवतंय का कोणाला? कुणी आहे का असं? हा हा हा, हळूच एक आवाज आला बर का, हळूच आवाज आला. आपण जाऊयात त्या आवाजाकडे.
आनंद झालाय तू आल्यामुळे की आमच्या सगळ्यांपासून सगळ्यांकडून एक छानसं गाणं तुझ्यासाठी. चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, चंदा है. चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, जीती हूँ मैं बस तुझे देख कर, इस टूटे दिल का सहारा है तू, चंदा है तू, मेरा सूरज है तू.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे हो, कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग.
कारण आमच्याकडे आतापर्यंत त्रिकोण होता, तो आमचा चौकोन पूर्ण झालाय.
तर यशराज, welcome. आणि खूप छान वाटलं तू आमच्या आयुष्यामध्ये जॉईन झालायस, आमच्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली आहेस, परिपूर्ण केलंस तू आम्हाला. एकच गाणं म्हणेन. सर्वात प्रथम इथे माझ्या मुलाच्या बारशाला आल्याबद्दल सगळ्यांचे प्रथमतः धन्यवाद. आणि it's a precious gift for our family, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला अजून एक अपत्य मिळालेलं आहे, कारण आमच्याकडे आतापर्यंत त्रिकोण होता, तो आमचा चौकोन पूर्ण झालाय. तर यशराज, welcome. आणि खूप छान वाटलं तू आमच्या आयुष्यामध्ये जॉईन झालायस, आमच्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली आहेस, परिपूर्ण केलंस तू आम्हाला. एकच गाणं म्हणेन त्याच्यासाठी अगदी मनापासून, फ्रॉम my heart. देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभू रे माझे सारे म्हणे.
Raj, welcome to family and आम्हाला इतकं आनंद झालाय तू आल्यामुळे की आमच्या सगळ्यांकडून एक छानसं गाणं तुझ्यासाठी. चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, चंदा है. चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू. जीती हूँ मैं बस तुझे देख कर, इस टूटे दिल का सहारा है तू, चंदा है तू, मेरा सूरज है तू.
अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, बीत में दिल भर बिछड़ जाए कहीं हम अगर, और सुन सी लगे तुम्हें ये जीवन की डगर, हम लौट आएंगे बस यूं ही जब बुलाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. Thank you.
दयालू मायालू गो आई माझी दयालू मायालू, आईने ठाण घेतलंय डोंगरालू गो, ठाण घेतलंय करल्यानू, आईने ठाण घेतलंय डोंगरालू गो, ठाण घेतलंय करल्यानू.
गुड्डी आपलं भर.
रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो.
बघतोय बघ कसा.
सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसये बायांनो उठा.